फुलंब्री तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई असताना सुद्धा नगरपंचायत ते प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी ऋषिकेश भालेराव यांच्या योग्य नियोजनामुळे फुलंब्रीकरांना दोन दिवसाआड पाणी पुरवठा सुरळीत होतोय.
नागरिकांना पाणीपुरवठा नियमित व्हावा म्हणून ग्रामपंचायत काळात माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट हे तीन पंचवार्षिक सरपंच असताना पिण्याच्या पाण्याचं नियोजन करून ठेवलं होतं. ज्याप्रमाणे शहराची संख्या वाढेल त्याप्रमाणे नियोजन केलं होतं. कोणत्या विहिरीचं अधिग्रहण करण्याच्या आणि कोणत्या विहिरीचं अधिग्रहण करायच्या, कोणत्या विहिरीचे पाणी कमी होणार, कोणत्या विहिरीचे पाणी कुठे न्यायचं, शेतवस्तीवरील नागरिकांना कशा प्रकारे पाणीपुरवठा करायचा याचं नियोजन करून ठेवल्यामुळं तालुक्यात बऱ्याच गावांना टँकरच्या साहाय्यानं पाणीपुरवठा होत असताना फुलंब्री शहरातील नागरिकांना दोन दिवसाआड पाणी मिळत असल्यामुळं नागरिकांच्या वतीनं समाधान व्यक्त करण्यात येत आहे. माजी नगराध्यक्ष यांनी केलेल्या पाण्याचं नियोजन आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदरील नियोजनात आणखीन भर घालून वेगवेगळ्या विहिरीचे पाणी नगरपंचायतच्या विहिरीत जमा केले. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्वतंत्र रोहित बसवून या रोहित्राच्या माध्यमातून शहरवासियांना पाण्याच्या तात्रा त्रासापासून दूर ठेवलं. तरी कधी लाईटची समस्या निर्माण झाल्यास एकदा दिवस नागरिकांना पाणी मिळाल्यास उशीर होतो, परंतु नगरपंचायतचे पाणीपुरवठा कर्मचारी रात्रीचा दिवस करून छोट्या मोठ्या पाईपच्या दुरुस्त करून नागरिकांना पाणी पुरवठा करत आहे. एकूणच सर्वच ठिकाणी पाण्यासाठी आणीबाणी असताना सुद्धा शहरातील नागरिकांना पाणीपुरवठा सुरळीत होतो, तर कधी लाईटच्या समस्येमुळे टाकी पूर्ण भरत नसल्यामुळं काही ठिकाणी कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याचंही नागरिकांनी सांगितलं आहे. Bureau report, A I news, Phulambri.